देशातल्या नागरिकांनी किमान एका व्यक्तीला साक्षर बनवण्याचा संकल्प करावा. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कार्यक्रमात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं आवाहन. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये 90 दिवसांसाठी किमान हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करायला केंद्राची मान्यता. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल इतका निश्चित. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची 10 उमेदवारांची 6वी यादी जाहीर. राजनाथ सिंह यांची रामबन इथं प्रचारसभा. परिवर्तनासाठी भाजपाकडे सत्ता सोपवण्याचं आवाहन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. आज विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याबरोबरच उद्या मुंबईतल्या प्रसिद्ध गणेश मंडळांना देणार भेट. देशभरात सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह. प्रसिद्ध गणपतींच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. आज 1.5 दिवसांच्या गणपतींचं होणार विसर्जन. कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरणात पक्षाकडून ठोस कृती न झाल्यानं तृणमूल काँग्रेसचे राज्यसभा खासदार जवाहर सरकार यांचा पदाचा राजीनामा. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेची आज सांगता. भालाफेकीमध्ये भारताच्या नवदीपला सुवर्णपदक. 7 सुवर्णपदकांसह 29 पदकांची कमाई करत भारताची आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत बेलारूसच्या आर्यना सबालेंकाला महिला एकेरीचं विजेतेपद. पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी अग्रमानांकित यानिक सिन्नर आणि टेल फ्रिट्झ यांच्यात आज लढत.